तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन आपल्या मराठी व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपल्यासोबत एक अशी गाडी आहे की त्या गाडीनं मारुती सुझुकी झालं, ह्युंडई झालं, यांच्या जे सेल्स आहेत त्यांनी खाल्लेलं आहे. तर मंडळी ती गाडी आहे ऑल न्यू टाटाची पंच, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. आणि या गाडीबद्दल मी तुम्हाला म्हणजे डिटेलमध्ये माहिती देणार आहे. आणि मंडळी रिव्ह्यू व्हिडिओमध्ये कसं असते माहिती आहे का, आपल्याला जशी समजा गाडी असली तर तशी इन्फॉर्मेशन द्यावं लागते. पण या व्हिडिओमध्ये माहिती आहे का आपल्यासोबत जुळलेले आहेत आमचे परममित्र तुषार भाऊ कानडे, त्यानंतर हे आहेत त्यांचे भाऊ. भाऊ तुमचं नाव काय आहे?
वेदांत.
राठोड, म्हणजे वेदांत भाऊ कानडे. आणि मंडळी या दोघा भावांना मिळून जे आहे ते माहिती काढली आणि त्यानंतर रिसर्च वगैरे करून जे आहे ही गाडी सिलेक्ट केली आहे. आणि म्हणजे जर तुमचा बजेट वगैरे असेल तर तुम्ही समजा म्हणजे काय लक्षात ठेवायला पाहिजे की तुम्ही ही गाडी सिलेक्ट करू शकता. तर भाऊ तुमचं स्वागत आहे पहिले तुमच्या आमच्या चॅनलवर. माईक वर धरान भाऊ. तर मंडळी अशा प्रकारे आहे. तर सगळ्यात पहिले जे म्हणजे रिसर्च वगैरे कोणी केली, ते माईक देऊन त्याजवळ रिसर्च.
रिसर्च पहिले आम्ही गाडी मतलब घ्यायचं होतं.
काळ्या पाहिल्या.
हां हां, म्हणजे पहिली तू गाडी पहिली आहे का तुमची, म्हणजे फर्स्ट गाडी आहे?
हो, फर्स्ट गाडी आहे.
याच्या पहिले कोणती फोर व्हीलर तुम्ही चालवली नाही?
नाही.
म्हणजे मंडळी विषय काय माहिती आहे का, हे चालू म्हणजे शिकून जे राहिले का नाही ते या गाडी थ्रू शिकून राहिले, म्हणजे फर्स्ट ही गाडी आहे यांची. त्यासोबतच तुम्ही म्हणजे रिसर्च वगैरे काय केली किंवा म्हणजे आपल्याला पंचच घ्यायची, पंचपर्यंत कसे पोहोचले तुम्ही?
सेफ्टी.
सेफ्टी म्हणजे पहिले कोणकोणत्या गाड्या पाहिल्या तुम्ही?
ते रेनॉल्टची कायगर बघितली.
रेनॉल्टची कायगर, हां हां हां,
हो, आणि हुंडाईची एक्स्टर तीवाली.
हां ह्युंडाईची एक्स्टर पाहिली मंडळी, कारण कट्टर कॉम्पिटेटर आहेत. हां, आणखीन कोणती पाहिली?
बस, बाकी मारुती सुझुकी मी गेलतो नाही.
मारुती सुझुकीची. अच्छा, म्हणजे तुम्ही पाहिली नाही का मारुती सुझुकीची फ्रॉन्क्स? तर मग फ्रॉन्क्स रिजेक्ट करण्यामागे काय कारण होतं की बा तुम्ही फ्रॉन्क्स जी आहे ती गाडी रिजेक्ट केली या गाडीसाठी?
सेफ्टी स्टार नाही घालेल त्या गाडीला.
म्हणजे सेफ्टी आहे मेन, नाही का?
हां, मेन याच्यावर फाईव्ह स्टार आहे गाडीला.
त्यानंतर तुम्ही कुठे गेले ते?
मी रेनॉल्ट आणि हुंडाईच्या शोरूममध्ये.
रेनॉल्ट. मग रेनॉल्टची कायगर पाहिली तुम्ही, आणि त्या कायगरमध्ये त्याच्यामध्ये तुम्हाला मग काय डिफरन्स वाटला की बा जाऊ द्या आता आपण कायगर नाही घेऊ तर टाटा पंच सिलेक्ट करू?
कायगर तसं काही डिफरन्स नाही आहे.
हां
सर्व चांगलं आहे, कम्फर्ट बी आहे, फक्त सेफ्टी स्टार.
हां हां, म्हणजे मेन आहे तुमची सेफ्टी.
हां, सेफ्टी.
अच्छा, आणि त्या गाडीत म्हणजे तुम्हाला काय कमतरता वाटली की तुम्ही म्हणजे पंच इकडे गेले?
इंजन.
इंजन, हां, म्हणजे इंजनमध्ये काय विषय?
तर तो 1000 CCचा आहे, 999.
हां, आणि या गाडीमध्ये किती येते?
तो जास्त येते, 1000पेक्षा जास्त येते.
अच्छा, 1200 येते I think.
हो.
हां, म्हणजे मंडळी पॉवरमध्ये बी नाही. आणि त्यानंतर त्या गाड्यांमध्ये जे इंजिन आहे ना ते थोडं आपल्याला पॉवर बिन कमी पाहायला भेटते ओव्हरऑल अशा प्रकारे. म्हणजे ते लॉजी वगैरे येते ना, तर त्यामध्ये गाड्या कधी कधी येत म्हणजे चढावर चढतच नाही. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. ऑन रोड प्राईस वगैरे काय पडली या गाडीच तुम्हाला?
10 lakh.
10 लाख किती?
एक शोरूम प्राईस 9,50,000 आहे.
अच्छा, आणि ऑन रोडपर्यंत समजा किती गेली मग?
ऑन रोड मग 1 लाख तो RTO insurance मिळून 11 लाखपर्यंत आहे.
हां, म्हणजे जवळपास 11 लाखापर्यंत गेली नाही का हे टाटा पंच 2024मध्ये.
हो.
आणि कोणतं वेरियंट आहे या गाडीचं?
हे ॲकम्पलिश डिझेल.
अकम्प्लिश डिझेल, म्हणजे टॉप वेरियंट आहे का त्याच्या खालचं आहे ते?
सेकंड टॉप आहे, Without sunroof.
सेकंड टॉप आहे.
हो का? मग तुम्ही एक्स्टर वगैरे काहून नाही पाहिली? म्हणजे एक्स्टरमध्ये तुम्हाला तर स्पेस वगैरे चांगलं भेटते, एक्स्टरचं इंजिन वगैरे चांगलं आहे, स्मूथ भेटते.
ते चक्क्याची लेंथ.
म्हणजे काय एक्स्टरमध्ये काय विषय होता?
आपण जेव्हा मागे बसतो गाडीच्या, तर चक्क्याची लेंथ कमी आहे.
हां हां
पहिलेच गाडीची लेंथ खूप कमी आहे त्याने होते.
अच्छा. हां, पण मग त्यातून तुम्हाला स्मूथनेस भेटली असते ना थोडी आणखी. हे पेट्रोल आहे ना?
हो.
मग तुम्हाला याच्यातनी बिन कशी काय वाटते, म्हणजे हुंडाईच्या आणि टाटाच्या म्हणजे कम्पॅरिझन केलं तर आपण?
तर टाटा आपल्या भारताची.
हां, म्हणजे तुम्हाला भारतीय लोहा घ्यायचा होता नाही का?
हां.
अच्छा. तर म्हणजे ओव्हरऑल अशा प्रकारे भाऊले घ्यायची होती, म्हणजे पंचच होतं आणि कारण एवढी चांगली गाडी आहे. आणि मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. हायवेवर चालू राहील समजा तुम्ही गाडी काय, म्हणजे
हो.
हो, सध्या ॲव्हरेज एकदम 17पर्यंतचा ॲव्हरेज आहे त्याला समजा.
कसं काय ॲव्हरेज वगैरे काय देऊन राहिली? 17च ॲव्हरेज देऊन राहिली का?
स्टार्टिंगला 2 दिवस फक्त 14 दिला.
हां, ते माईक थोडसा जवळ पकडला. हां.
14 ॲव्हरेज दिला स्टार्टिंगला फक्त. आता आता 1-2 महिने झाले.
म्हणजे 2 महिन्या पहिले तुम्ही गाडी घेतली नाही का? म्हणजे ॲव्हरेज कितीच देऊन राहील सध्या तरी?
सध्या तर 18पर्यंत असेल सध्या, 17-18पर्यंत.
18पर्यंत. म्हणजे तुमचे म्हणजे म्हणजे गाडी कशी चालवता तुम्ही, आरामाने चालवता का कसं काय विषय आहे?
आणि इकोचा एक मोड आहे नाही, त्याने पेट्रोल थोडं कमी घेते म्हणजे.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे मॅक्सिमम स्पीड वगैरे काय राहते, कितीपर्यंत चालवली तुम्ही काही असं?
सध्या 70पर्यंत चालले आहे, 60-70.
हो, आता या भाऊजवळ एकदम एकदा तुम्ही. तर भाऊ हे आहेत आमचे, तुमचं नाव भाऊ एक बार डबल सांगा आमच्या व्ह्युअर.
वेदांत. वेदांत.
वेदांत भाऊ कानडे यांचं बिन चॅनल आहे, ते डिस्क्रिप्शनमध्ये मंडळी टाकून देईन, त्याच्यावर बी तुम्ही पहा. म्हणजे कशाचा रिलेटेड व्हिडिओ बनवता सांगा ना थोडंसं आमच्या व्ह्युअर्सले.
मी देवाच्या ह्याच्यावर.
हां, म्हणजे थोडंसं आध्यात्मिक ते व्हिडिओ बनवतात, तर तुम्ही पण सबस्क्राईब चॅनल नक्की करजा. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे लुक्स वगैरे भेटते. तर म्हणजे काय, म्हणजे फ्रंटमधून कसं काय वाटतं तुम्हाला गाडी, म्हणजे काय असं चांगलं वाटून राहिलं तुम्हाला?
हो. हे DRLV हे याच्याच्यानं चांगले वाटते.
हां, एकदा तुम्ही DRL चालू करा बरं तुषार भाऊ. तर मंडळी अशा प्रकारे तुम्हाला चाबी वगैरे भेटून जाते, जे की तुम्ही फ्रीमध्ये पाहू शकता. आणि हे कशाच लॉक अनलॉक, त्यानंतर बूट वगैरे रिलीज होत नाही का इथूनच. त्यानंतर हे जर बटन दाबलं तुम्ही तर अशा प्रकारे DRL भेटून जातात. आणि जे डिक्की जे आहे ते पण इथून क्लोज होणार आहे मंडळी, म्हणजे ओपन होणार आहे. आणि तुम्हाला इथं हॅलोजन प्रोजेक्टर हेडलॅम्प जे आहेत ते पाहायला भेटणार आहेत. आणि ओव्हरऑल म्हणजे कशा प्रकारे वाटली तुम्हाला गाडी, आणखीन थोडं सांगा गाडीबद्दल. भाव सांगा ना तुम्ही, वेदांत भाऊ तुम्हीच सांगा ना, आता सांगून राहिले तर. म्हणजे मंडळी कसं आहे माहिती आहे का, दोघा भावांना रिसर्च केलेली आहे, त्यानंतर ही गाडी त्यांनी सिलेक्ट केली. आणि म्हणजे बाकीच्या गाड्या पाहून जर तुम्ही पाटलं तर म्हणजे कसं काय वाटली तुम्हाला गाडी ओव्हरऑल, म्हणजे ॲव्हरेज वगैरे, त्यानंतर अशा प्रकारे?
SUVमध्ये, मायक्रो SUVमध्ये, बजेटमध्ये.
हां, म्हणजे बजेटमध्ये तुम्हाला मायक्रो SUV भेटते, ज्यामध्ये तुम्हाला सेफ्टी बिन भेटून जाते, ॲव्हरेज बिन चांगलं भेटून जाते. आणि ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. म्हणजे टायर साईज वगैरे काय काय वाटली, कशी काय भेटते या गाडीमध्ये तुम्हाला?
काय?
अपोलोचे टायर वगैरे भेटून जातात. आणि हे अलॉय व्हील्स आहेत ना यामध्ये?
हो. हो, ॲलॉय व्हील्स आहे.
आणि हे साईड ORMs कसे इलेक्ट्रिक ॲडजस्टेबल आहेत का मॅन्युअल आहेत?
मॅन्युअल आहे.
मॅन्युअल आहेत.
मॅन्युअल आहेत आहे ना.
नाही,
मॅन्युअल.
इलेक्ट्रिकल ॲडजस्टेबल आहेत का?
त्याच्यात काच आहेत त्याला.
अच्छा.
ते आहेत.
तर मंडळी, ओव्हरऑल अशा प्रकारे आहे गाडी. आणि म्हणजे या पहिले तुम्ही कोणती, समजा हे पहिलीच गाडी आहे तुमची?
पहिलीच आहे.
अच्छा, व्ह्युअर्सले सर्व्हिसिंग वगैरे झाली का?
हो, पहिली सर्व्हिसिंग झाली.
पहिली किती, म्हणजे किती किलोमीटरवर करता ते?
ते 2000 किलोमीटरवर असते, नाही तर 2 महिन्यानं. मग 2 महिने झाले होते.
आणि 1800पर्यंत चालली आता सध्या.
गाडी किती चालली मग? 2000 चालली का? किती?
1800.
1800 चालली आहे ना. म्हणजे आता जवळपास 2000च्या जवळपास झाली ती आहे ना.
हो.
म्हणजे फर्स्ट सर्व्हिसिंगमध्ये मग काय काय केलं त्यांना?
फर्स्ट सर्व्हिसिंग ते चेक करतात इंजनमधलं ते इंजन ऑइल ते काय
काय धुवून घेतली फक्त.
हां, इंजिन ऑइल चेंज करतात का 2000वर
चेंज,
नाही, चेंज नाही.
ते चेक करतात कमी जास्त काय.
का? म्हणजे चेक, म्हणजे नॉर्मल चेकिंग, नॉर्मल सर्व्हिसिंग फक्त.
हां, नॉर्मल चेकिंग सर्व्हिसिंग.
आणि त्यांना मग टायमिंग वगैरे किती घेतलं समजा? आता नॉर्मल चेकिंग होते 2000वर, तर मग म्हणजे यानं टायमिंग वगैरे किती घेतला तर म्हणजे गाडी द्यायला?
हां. गाडी द्यायला तर खूप टाईम लावला, पण आपण त्यातले पार्ट चेंज केले ते ना.
हो का? म्हणजे काय काय टाकलं तुम्ही या गाडीत समजा पार्ट चेंज केलं तर म्हटलं?
खालून ते
चक्के ते प्रोटेक्शन चक्क्याचं.
प्लॅस्टिकची लावून घेतलं त्यांनी त्याला.
म्हणजे काय काय रस्ते?
गंज नाही पाहिजे सगळी.
हे प्रोटेक्शन.
अच्छा, म्हणजे पहिले इथे येत नाही का काही असं?
नाही,
नाही.
हां, आणखीन काय काय टाकलं मग तुम्ही?
गंज नाही पाहिजे त्याच्या.
थोडीसे ॲसेसरीज, अंदरचे
कोणत्या ॲसेसरीज टाकल्या?
सीट कवर लावून घेतली.
सीट कवर.
सीट कवर लावल्या का? मस्त लावल्या यार. म्हणजे कितीची पडली सीट कवर वगैरे तुम्हाला हो?
ते तेथनीच आहेत.
3,500 सीट कवर.
तेथनीच आहेत ते. ॲसेसरीज लावतात पूर्ण एकखट्टा येते ते 10-20 हजार
कट आहे ते.
अच्छा, म्हणजे 10 लाख कितीत पडली समजा ऑन रोड?
वाटतं, 20,000 आहे.
10 लाख
तसे तर ते 12 12पर्यंत गेले वाटते.
12पर्यंत, म्हणजे हे सोडून आहे ना सगळं, म्हणजे 12 लाखापर्यंत समजा हे आहे ना.
सगळं.
म्हणजे सीट कवर वगैरे लावून घेतलं त्यांना. त्यानंतर याच्यात तुम्हाला क्रूज कंट्रोलचं ऑप्शन भेटतं ना?
हो, क्रूज कंट्रोल.
म्हणजे तुम्हाला मंडळी 12 लाखांनी क्रूज कंट्रोलचं पण ऑप्शन जे भेटणार आहे. आणि तुम्ही मग या खालचे वेरियंट काऊन नाही सिलेक्ट केले समजा? म्हणजे खालचे वेरियंट नव्हते का पाहिले तुम्ही या गाडीचे?
पाहिले ते ना, अल्टो पाहिले ते.
Base base model.
Altroz पाहिले ते.
अल्ट्रोज कोणती, रेसर का नॉर्मलवाली अल्ट्रोज?
नॉर्मलवाली. रेसर तर खूप ॲव्हरेज आहे. ॲव्हरेज कमी ॲव्हरेज त्याच्या नाही.
ॲव्हरेज काहीच देत नाही ना. आणखीन काय काय लावलं समजा हे?
हे लावून घेतलं ना.
आणखी
म्हणजे काय
50 लाख कारचं तुम्हाला इथं बॅजिंग वगैरे भेटून जाते वाटते सेलिब्रेशनची.
ते अॅनिव्हर्सरी रेंज आली.
आणखीन काय काय भेटलं तुम्हाला याच्यात समजा मग? रिव्हर्स पार्किंग सेन्सर वगैरे भेटून जातात.
Reverse
अरे,
कॅमेरा पण आहे.
camera.
आणि त्यानंतर यामध्ये तुम्हाला रिअर कॅमेरा पण भेटून जाते म्हणजे, जे की तुम्ही मंडळी फ्रेममध्ये पाहू शकता. आणि हे डिफॉगर वगैरे येत नाही वाटते या गाडीत का?
सेन्सर पण
का टॉप वेरियंटमध्ये आहे?
नाही.
येतच नाही आहे ना?
नाही आलं ते मला.
अच्छा, म्हणजे आणि टॉप वेरियंटला सनरूफ वगैरे येऊन जाते.
सनरूफ होऊन जात डायरेक्ट 15पर्यंत देऊन तो.
हो ना, I mount stop lamp वगैरे तुम्हाला इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे मंडळी. ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. रिफ्लेक्टर वगैरे भेटून जातात. आणि तुम्ही पण या वेदांत भाऊ फ्रेममध्ये तुम्ही लाजू नका. आणखीन काय काय लावलं? हे पेट्रोल टँक वगैरे कसं काय, किती लिटर आहे काही?
ही.
अच्छा, आणखी म्हणजे ॲसेसरी काय लावलं? हे ॲसेसरीचा पार्ट आहे का?
हो, ॲसेसरीज आहे.
हो, सीचा पार्ट आहे. त्याला गाडी साईडने कोणती तर.
हो का? अच्छा, त्यानंतर मंडळी हे मॅट वगैरे तुम्ही टाकले नाही का?
हे गाडीतलं आहे त्याला.
म्हणजे ते ॲसेसरीजमध्ये झाले ना समजा ते.
हो,
सगळं. हां,
म्हणजे याची प्राइसिंग वगैरे काय काही याच्याबद्दल आहे का तुम्हाला?
ते पूर्ण असते ॲसेसरीजमध्ये सर्व.
ते ॲसेसरीजमध्ये पूर्ण येते त्याला.
हो का? सर्व म्हणजे तरी काय काय, म्हणजे ओव्हरऑल सांगा तुम्हाला काय काय.
सीट कवर,
सीट कवर दुसरं, त्यानंतर ह्या फ्लोअरच्या मॅट.
हे फ्लोअर मॅट आणि हे एक
फ्लोअर मॅट आम्ही लावून घेतलं त्याला,
हे लोकल लावलं आहे.
लोकल लावले याले लेदरचे.
अच्छा, त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. हँड म्हणजे हे याले पहिले आर्मरेस्ट येते का यांना आता
हो,
हो, आर्मरेस्ट पहिले
टाकलं?
आर्मरेस्ट येते दोन्ही पण.
त्याला पहिले आला.
अच्छा, त्यानंतर स्पेस वगैरे कसं काय वाटलं तुम्हाला मंडळी या गाडीतनी?
5 सीटरसाठी बरोबर आहे.
बेस्ट आहे. मग आणखीन काय वाटलं भाऊ तुषार भाऊ तुम्हाला कशी काय वाटली गाडी?
मला तर गाडी आवडली गाडी. तशी म्हटलं तर गाडी आवडली. फर्स्ट गाडी आहे, फर्स्ट गाडी आहे, मस्त वाटली.
म्हणजे ओव्हरऑल हां हो मंडळी, आता पाहतो आता पहिली गाडी असते तर पहिलं ड्रीम असते की बाबा पहिली गाडी पाहिजे.
आवडतेच.
आता ती काही येऊ आवरणार, कारण दादा सर्व्हिसिंग वगैरे बिन राहिले तर ते सर्व्हिसिंगमध्ये बिन ॲव्हरेज जे ते वाढून जाईल ना.
वाढून जाईल, इंजन फ्री होईन. चला,
हां, इंजन वगैरे फ्री होऊन जाते मग तर काही हेच नाही.
विषयच नाही.
आता समजा आपण 2च महिने झाले, आता या गाडीचं आपण आणखीन 5-6 महिन्यानंतर जर सर्व्हिसिंग झालं त्यानंतर आणखीन एक रिव्ह्यू बनवू, म्हणजे त्यातनं जे आहे आपल्याला सगळं समजून जाईल की म्हणजे काय काय विषय आहे. ठीक आहे.
काय काय विषय आहे, काय कमी पडलं काय.
हां, तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि या अँटिनाचा काय वगैरे यूज वगैरे काय राहते समजा?
रेडिओ आहे,
अच्छा, अँड्रॉइड ऑटो ॲपल कारप्ले आहे का या गाडीत?
डिस्प्ले पण आहे दिसते, पेनड्राईव्ह.
अच्छा, ते दाखवा दाखवा बरं काय काय आहे तर.
आता सध्या पेनड्राईव्ह तर नाही आणला मी, पण डिस्प्ले आहे एकदम
अच्छा, असं स्पेस वगैरे आहे मंडळी, आपण जसं बसतो गाडीत ओव्हरऑल अशा प्रकारे स्पेस भेटून जाते. AC vent वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत तुम्हाला. त्यानंतर हॅलोजनमध्ये तर लाईट भेटून जात तुम्हाला.
ऑटोमॅटिक आहे. तसं तो सध्या गाडी सुरू आहे ना, गाडी हे उघड ना त्याच्यानं.
हा, अरे हा वन टच आहे कसं काय विषय आहे? अच्छा, गेट ओपन आहेत नाही का?
हां,
तर आता गाडीत बसा भाऊ तुम्ही एकदा सगळेजण. त्यानंतर ये बस वेदांत, बस ना गाडीत. स्पीकर सिस्टम वगैरे कसं काय वाटलं समजा गाडीचं या?
स्पीकर सिस्टम चांगला आहे ना, चांगला आहे ना खूप.
अच्छा, साऊंड क्वालिटी वगैरे आहे, मस्त आहे नाही का?
साऊंड क्वालिटी चांगली आहे. अँड्रॉइड ऑटो
हां, ते गेट एकदा तुम्ही बंद करून घ्या मंडळी. त्यानंतर आता पहा मंडळी, टाटाच्या गाडीत बसलो ना तर आपले सेफ्टी जे आहे ते पूर्ण भेटणार आहे. कारण विषय कसा माहिती आहे का, सेफ्टी मेन असते. म्हणजे बसलो ना तर एकदम बाहेरचा आवाज जो तो काहीच येऊन नाही राहिला. तर ओव्हरऑल अशा प्रकारे तुम्हाला मंडळी जे आहे ते याचं इंटरियर वगैरे भेटून जाते, जे की मंडळी तुम्ही फ्रेममध्ये पाहू शकता. अशा प्रकारे इंटरियर वगैरे आहे. त्यानंतर ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. AC automatic आहे का मॅन्युअलचा AC आपली?
ऑटोमॅटिक आहे वाटते.
ऑटोमॅटिक आहे. त्यानंतर हे ओव्हरऑल म्हणजे काय काय फीचर्स आहेत ते सांगा बरं थोडेसे आमच्या व्ह्युअर्सले.
हे खालून खालच्या साईडला AC येते पायाला.
हां, हो का? आणि त्यानंतर जे आहे तुम्हाला इथं ग्लब बॉक्स वगैरे भेटून जाते. त्यानंतर तुम्हाला या ग्लब बॉक्समध्ये पण लाईट वगैरे तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि मग यांना काही डिस्काउंट वगैरे दिलं नाही का? आता डिस्काउंट वगैरे चालू होती मस्त गाडीच्या याच्यावर. पंचवर नाही आहे नाही, कारण ते आता त्या टाटा सफारी त्याच्यावर तर बम डिस्काउंट देऊन राहिले.
पंचवर डिस्काउंट काहीच नाही आहे, काहीच डिस्काउंट नाही आहे. पंचन नाही नाही, जे SUV आहे त्याच्यावर काही डिस्काउंट नाही आहेत.
लागेल तर त्या अल्ट्रोजवर डिस्काउंट आहे.
मग हे बी तर SUVच आहे. ते तर ते गाडी चालूच नाही राहिली ना.
ते चालूच नाही म्हणून डिस्काउंट नाही,
ते अल्ट्रोज रेसरवर पण चालू आहे, कारण मंडळी ती गाडी आहे छोटी आणि त्यातनी पण ते तर आता तुम्ही जर त्यातनी पॉवर दिली तर ते ॲव्हरेज कमीच देणार आहे.
कमीच देणार आहे.
मग ते काय कसं काय चालणार आहे ती गाडी. त्यानंतर तुम्हाला इथं व्हॅनिटी मिरर भेटून जाते. त्यानंतर इथं पण व्हॅनिटी मिरर तर नाही, इथं तिकीट होल्डर वगैरे प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि हे स्टेअरिंगवर ते रॅपिंग वगैरे दिलं नाही का त्यांना, हे ॲसेसरीजचा पार्ट आहे नाही का.
मी इथलं ॲसिडचा पार्ट आहे.
अच्छा, अशा प्रकारे MID वगैरे भेटते. ते पहा, ते 1820 किलोमीटर गाडी चाललेली आहे आणि 1761 किलोमीटर त्यांना जे आहे ते चालवली. 18 म्हणजे 6, 6:30 वाजून राहिले ते दाखवून राहिले. आणि स्पीड वगैरे दाखवते. आणखी मोड कोणते सांगितले भाऊ तुम्ही याच्यात, कोणते मोड भेटतात तुम्हाला?
हे इथे इको मोड आहे.
कुठं आहे?
आता मी स्टार्ट केला.
Economy drive mode activated.
अच्छा, त्या कोपऱ्यात भेटते नाही का इकॉनॉमी इको मोड.
हे इथे पण.
अच्छा, तिथं इको मोड भेटते तुम्हाला. आणखीन कोणकोणते मोड भेटतात? स्पोर्ट वगैरे भेटते का काही?
City drive mode activated.
city drive mode पण भेटते. अच्छा, अशा प्रकारे आहे. वायरलेस चार्जिंग वगैरे स्पेस वगैरे भेटून जाते इथं.
इथं जर आपण आहे ना, सीटर्स आहेत ना.
USB C टाईपचा आहे का नाही आले?
लाईट लाव रे, लाईट लाव.
सी टाईप आहे ना. लाईट लाव बरं, त्या मोबाईलचा लाईट लाव. याच्यात तुम्हाला मंडळी जे आहे सी टाईपचं जे आहे ते I think आता तुमचा मोबाईल वगैरे सी टाईपच लागेल ना समजा तुम्ही घेतले तर.
हां, सी टेबल लागते.
चाबी चांगली दिली पण यांना आहे ना, चाबी मस्त दिली.
हो, चांगलं आहे.
चाबी आहे, अशा प्रकारे चाबी वगैरे भेटून जाते.
ऑटोमॅटिक आहे.
त्यानंतर USB एचा आहे मंडळी तुम्हाला इथं ऑप्शन आहे की सी टाईप I think नाही आहे इथं, आहे ना? आहे का?
सी आहे ना, सी टाईप पण आहे.
सी टाईप बी नाही. 2 व्होल्ट 3 एम्पियर.
इथं पण एक चार्जर आहे.
हां, त्यानंतर तुम्हाला इथं सॉकेट वगैरे भेटून जाते. अशा प्रकारे आहे. आणखी हँडब्रेक इथं प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला सीट बेल्ट.
सीट बेल्ट.
आणि हे कसं काय वाटलं तुम्हाला की बा सीट बेल्ट लावल्याशिवाय ते टिकटिकच करत राहायचं वाटते ना सीट बेल्ट लावल्यावर?
हो, सीट बेल्ट लावला ते वाजत आहे की लावा म्हणून सीट बेल्ट लवकर लवकर.
मग तुम्हाला कसं काय वाटलं ते, म्हणजे सेफ्टी वाईज समजा चांगलं आहे ना.
सेफ्टी वाईज चांगला आहे तसं म्हटलं.
स्टेअरिंग व्हीलमध्ये अशा प्रकारे थोडं आपल्याला हे भेटून जाते मंडळी. आणि पॉवर म्हणजे चारी पॉवर विंडोज पाहू शकता.
पॉवर विंडो सगळे आहेत.
त्यानंतर तुम्ही पाहू शकता मंडळी, आता आम्ही जे आहे चौघंजणं बसलेलो आहोत. इथं तुम्हाला जे आहे हे दिसत असत नाही, म्हणजे AC vent इथं मागच्या साईडने तुम्हाला प्रोव्हाइड नाही केलेले. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे सध्या एक्सपिरियन्स आहे. म्हणजे आता कशी आहे माहिती आहे का मंडळी, यांची गाडी ही पहिली आहे. आता पहिली गाडी असल्याच्यानं एक सगळ्यांना खुशी राहते की बाबा नाही पहिली गाडी पाहिजे म्हणून.
खुशी राहते, पहिली फर्स्ट गाडी आहे.
आता जरी समजा सध्या ॲव्हरेज वगैरे कमी आहे, पण जर पाहिलं तर मार्केटमध्ये त्या पैशातनी जे आहे म्हणजे ठीक आहे समजा, सेफ्टी वगैरे पण चांगली भेटून जाते तुम्हाला. आणि याच्या खालचे पण वेरियंट जे आहे तुम्ही कन्सिडर करू शकता, ते पण चांगले एकदम व्हॅल्यू फॉर मनी आहे, व्हॅल्यू फॉर म्हणजे व्हॅल्यू फॉर मनी आहेत. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे All New पंच 2024 जे की आमच्या तुषार भाऊनं घेतले आहे. तर भाऊ कॉंग्रॅच्युलेशन्स तुम्हाला एकदा. आणि गाडी तुमचं ॲव्हरेज चांगलं देईन, टेन्शन नका घेऊ, चांगलं पण ॲव्हरेज गाडी देऊन देईन.
हो, thank you, thank you.
आणि कसं आहे आता समजा इंजन वगैरे फ्री व्हायचं राहिलं तर सर्व्हिसिंग जसं जसं करीन तसं तसं जे आहे ते चांगलं देईन. त्यानंतर आपलं जे आहे ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणखीन त्यातनी काय आहे, आणखीन काही आहे का त्याच्यात?
त्याच्यात काय
आणि हे काय रे, हे बॅटरी आहे नाही का?
हो, बॅटरीच आहे त्याला.
अच्छा, कोणतं स्पीकर आहे?
स्पीकर पण आहे. दोन डॉडल आणि 8 स्पीकर असे.
अच्छा, म्हणजे हो का, म्हणजे 8 स्पीकरचं सिस्टम आहे का गाडीत? वा, म्हणजे स्पीकर मोड जे आहे ते चांगलं दिलेलं आहे गाडीमध्ये.
4
आणि ACचे कसं काय वाटलं तुम्हाला?
का बोलला?
AC वेंटच्या
AC पॉवरफुल आहे.
AC powerful चांगले.
पॉवरफुल आहेत नाही असा? तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर हा मिरर वगैरे तुम्ही तिथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. गाणे वगैरे भेटून जातात, USB, Bluetooth, हे काय आयपॉड,
पेन हे आयपॅड आहे.
ॲपल कार.
ॲपल कारप्ले पण भेटून जाते मंडळी.
ॲपलसाठी.
ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. त्यानंतर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. आणि तुम्हाला काय रे, आता तुमची आता पहिली गाडी होती तर तुम्हाला असं वाटलं नाही की बा सेकंड हँड वगैरे घ्यावं काही असं?
आम्ही खूप पाहिलं आहे सेकंड हँड गाड्या. सेकंड हँड पण खूप महाग झालेले आहे, 10 लाखापर्यंत.
हां, मग हो हो
मग त्यापेक्षा म्हटलं अशी नवीन घ्यायला पुरती टॉप मॉडेल म्हणजे.
हो, चालते. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती All New Tata Punch 2024, जे की तुम्ही फ्रेममध्ये पाहिली. तुम्हाला ओनरशिप एक्सपिरियन्स ह्याच्या बी देतो, ओनरशिप एक्सपिरियन्स कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आता पहा, एखादा वर्ष झाले त्यानंतर 5-6 महिन्यांचे आपण या गाडीचा म्हणजे मेन जो आहे तो घेऊन येऊ. कारण आता पहा गाडी नवीन आहे, त्यानंतर म्हणजे एवढा काही एक्सपिरियन्स वगैरे तर आहे नाही. आता जसं जसं ही गाडी चालवतील तसं तसं यांले जे या गाडीचा एक्सपिरियन्स येणार. तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे होती All New Tata Punch 2024. तर भाऊ तुमचं खूप खूप धन्यवाद, आमच्या चॅनलवर आले, थोडासा तुमचा एक्सपिरियन्स तुम्ही शेअर केला. आणि वेदांत भाऊ तुमचं पण खूप खूप धन्यवाद, तुम्ही तुमचा एक्सपिरियन्स शेअर केला. आणखीन 5-6 महिन्यांना आणखीन आपल्याला एक्सपिरियन्स शेअर करायचा आहे आपल्याला या गाडीचा. तर करसान ना, बोलसान ना पुढच्या वेळेस बोलायला लागते बरं तुम्हाला,
हो हो
काही विषय नाही बरं.
खरं सांगा, बोलसान ना.
हो.
हां, तर मंडळी ओव्हरऑल अशा प्रकारे आहे. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. भाऊचं पण चॅनल आहे, ते पण तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, ते पण तुम्ही सबस्क्राईब करा. तर भेटू नवीन आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, भारत माता की जय. धन्यवाद.